विद्यार्थ्यांच्या शिक्षणात पडणार नाही खंड, विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर, विद्यार्थ्यांवरील तणाव होणार नाहीसा, वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत. बघूया सविस्तर वृत्त फक्त PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजकीय छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यांवर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्के रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.